खमंग खुसखुशीत अशी ज्वारीची मसाला पुरी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर ही जी मसाला पुरी आहे ती तुम्ही प्रवासात नेण्यासाठी करू शकता किंवा अधूनमधून खाण्यासाठी नेहमीपेक्षा काहीतरी वेगळा असा पदार्थ म्हणूनही ही मसाला पुरी तुम्हाला करता येईल. पुरीसाठी पहिल्यांदा आपण पीठ भिजवून घेऊयात. तर याकरता 2 कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे बेसन पीठ घातलं. त्यानंतर 1 टेबलस्पून तेल याच्यामध्ये घातलं आहे. सगळं एकसारखं मिक्स करून घेऊ. तेल जे आहे ते पिठाला छान असं एकसारखं चोळून लावून घ्यायचं आहे. तेल असं पिठाला एकसारखं चोळून लावून झालं की याच्यामध्ये एक मोठा चमचा तीळ घातले आहेत. त्यानंतर आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घातलं. लाल तिखट जर का वापरायचं नसेल तर हिरवी मिरचीसुद्धा बारीक करून याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं. छोटा अर्धा चमचा हळद याच्यामध्ये घातली. त्यानंतर पाव चमचा हिंग घातलं. मिक्सरच्या भांड्यात एक मोठा चमचा म्हणजे 1 टेबलस्पून धणे काढले. त्यानंतर एक छोटा चमचा म्हणजे 1 टीस्पून जिरे घेतले. तसेच एक छोटा चमचा ओवा याच्यामध्ये घातला आणि हे असं जाडसर ओबडधोबड फिरवून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये 6 ते 7 पाकळ्या लसूण घातला. मी लाल तिखट वापरलं आहे त्याच्यामुळे हिरवी मिरची घातली नाहीये, पण जर का लाल तिखटाऐवजी तुम्हाला हिरवी मिरची घालायची असेल तर आत्ता या ठिकाणी हिरवी मिरचीसुद्धा वाटणामध्ये बारीक करून घेऊ शकता. हे असं वाटण तयार करून घेतलं आणि हे वाटण पिठामध्ये घातलं. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा पिठामध्ये घालायची आहे. आधी हे एकसारखं मिक्स करून घेऊ. नंतर लागेल तसं पाणी घालून याचं जे आहे ते असं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं. ज्वारीच्या पुरीसाठी पीठ भिजवून घेताना कोमट पाणी वापरून पीठ भिजवून घ्यायचं आहे, कारण ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो, त्यामुळं कोमट पाण्यात पीठ भिजवलं की पिठाला काहीसा चिकटपणा येतो, त्यामुळं मग पुरी व्यवस्थित लाटता येते. पीठ जे आहे ते खूप सैलसर करायचं नाही, नाहीतर मग पुरी जी आहे ती लाटताना पोळपाटाला किंवा बेलण्याला चिकटते. पीठ 5 मिनिटं चांगलं असं मळून घ्या, म्हणजे मग पिठाला एक प्रकारचा चिकटपणा येतो आणि पुरी व्यवस्थित लाटता येते. हे बघा, छान असं मळून घेतलंय. हे असं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवून झालं की लगेच याची पुरी लाटायला घेऊ शकता. पुरी लाटून घेण्यासाठी पिठाचा असा छोटा गोळा घेतला. त्यानंतर पोळपाटाला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यावर ही लाटी ठेवली. लाटीला सुद्धा वरून असं थोडंसं तेल लावून घेतलं. हलक्या हातानं पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी लाटताना त्याला एकसारखं उचलायचं, म्हणजे मग ती पोळपाटाला चिकटत नाही. थोडीशी अशी जाडसर अशी पुरी ठेवायची. पुरीचा आकार छान गोल येण्यासाठी याला वाटीनं कापून घेणार आहोत. त्यापूर्वी पुरी एकदा उचलून घ्या, म्हणजे मग ती पोळपाटाला चिकटत नाही.
वाटीनं असं गोल कापून घेतलं. हे बघा, आता पुरी जी आहे ती न चिकटता उचलली जाते. जर का पीठ खूप चिकटत असेल, उचललं जात नसेल तर सरळ प्लास्टिक पेपरला तेल लावून त्यावर पुरी जी आहे ती लाटून घेऊ शकता. याप्रमाणे छोट्या छोट्या वाटीच्या आकारात पुऱ्या ज्या आहेत त्या कापून घेतल्या. तळता येतील इतपत 3 ते 4 पुऱ्या एका वेळी लाटून घ्यायच्या. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये पुरी सोडली. मध्यम आचेवर पुरी तळून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी टम्म फुगते. आता हिची बाजू पलटली. बाजू पलटल्यानंतर गॅस कमी करून पुरी तळून घ्यायची. जर का पुरी तुम्हाला थोडीशी कडक अशी हवी असेल तर मात्र मंद आचेवर हिला तळून घ्या. हे बघा, पुरी अशी छान टम्म फुगली आहे. या ज्या पुऱ्या आहेत त्या तुम्ही एखाद्या भाजीसोबतही खाऊ शकता किंवा प्रवासाला जर का नेणार असाल तर एखाद्या सुक्या चटणीसोबत नेऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. 3 ते 4 दिवस या ज्या पुऱ्या आहेत त्या आरामात टिकतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.